Walmik कराडचा हा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरतोय. या एका अवघ्या एका दोन मिनिटाच्या व्हिडिओतच Walmik Karad तीनदा तरी रोहितला हाक मारताना दिसतोय. रोहित कुठे असं विचारताना दिसतोय. त्यामुळे ज्याचं नाव Walmik Karad वारंवार घेतोय तो रोहित कोण असा सवाल आता उपस्थित केला जातोय. त्यामुळे या व्हिडिओतून या रोहित बद्दलच थोडं अधिक जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. सीआयडीच्या ताब्यात असलेल्या वाल्मिक कराडला मंगळवारी केज न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. वाल्मिक कराडला मोक्काही लावण्यात आला. न्यायालयातल्या सुनावणीनंतर वाल्मिक कराडला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये त्याची ईसीजी तपासणी करण्यात आली. त्यानंतर त्याला पुन्हा बीड कारागृहात नेण्यात आलं. पण या हॉस्पिटलमधून बीड कारागृहात जाईपर्यंतच्या मधल्या वेळात पोलीस व्हॅनमध्ये बसताना रोहित कुठे असा सवाल Walmik Karad वारंवार करताना दिसला. तोच क्षण माध्यमांच्या कॅमेऱ्यात टिपला गेला आणि व्हिडिओ वाऱ्यासारखा पसरला. मग हा रोहित कोण हे विचारलं जाऊ लागलं. माध्यमांनी याबद्दल भाजप आमदार सुरेश धस यांच्याकडे विचारणा केली तेव्हा सुरेश धस म्हणाले की रोहित हा त्याच्या हाताखालचा माणूस असेल असं मला वाटतं. Rohit Kamble म्हणून कोणीतरी असेल. Walmik कराडला काही मदत वगैरे लागत असेल म्हणून त्याने त्याचं नाव घेतलं असणार आहे, असा खुलासा आमदार सुरेश धस यांनी केला. सुरेश धस यांच्या प्रतिक्रियेतून रोहितचं पूर्ण नाव समोर आलं. Rohit Kamble या वाल्मिक कराडचा मदतनीस असल्याचा उल्लेख सुरेश धस यांनी केला. आता या रोहित कांबळेचं नाव वाल्मिक कराडच्या तोंडून जरी पहिल्यांदा कॅमेरासमोर टिपलं गेलं असलं तरी कराडने केज न्यायालयात काही दिवसांआधी दाखल केलेल्या याचिकेतही याच रोहित कांबळेच्या नावाचा उल्लेख आहे. केज न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत कराडने त्याच्या मदतनीसाला चोवीस तास आपल्याबरोबर ठेवण्याची मागणी केली होती. त्यासाठी त्याने आपल्या प्रकृती अस्वास्थ्याचा हवाला दिला होता. प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी न्यायालयात हा अर्ज वाल्मिक कराडच्या वतीने दाखल करण्यात आला होता. त्यात असं म्हटलं होतं की कराडला स्लीप एपनियाचा त्रास आहे, त्यासाठी त्याला तुरुंगात ऑटो सीपीएपी नावाचं मशीन दिलं गेलंय, पण ते मशीन चालवण्यासाठी त्याला एका चोवीस तास मदतनीसाची गरज आहे.
हे सीपीएपी मशीन विशिष्ट पद्धतीने ऑपरेट करणं गरजेचं आहे. ते योग्य पद्धतीने वापरलं गेलं नाही, त्यातली सेटिंग जर का चुकली तर कराड झोपेत असताना त्याला त्रास होऊ शकतो. असा त्रास होऊ नये म्हणून कराडचा मदतनीस असलेल्या रोहित कांबळेला प्रशिक्षण दिलं गेलंय. एरवी रोहित कांबळे कराडला दररोज हे मशीन ऑपरेट करण्यासाठी मदत करतो, तर आताही त्याला मदत करण्याची परवानगी मिळावी. स्लीप एपनियामुळे झोपेत असताना श्वास घ्यायला अडथळा निर्माण होऊ शकतो, ते रुग्णाच्या जीवावर बेतू शकतं. अशात हे मशीन फायद्याचं ठरतं. या मशीनमुळे श्वासोच्छ्वासात अडथळे निर्माण होत नाहीत, त्यासाठी हे मशीन योग्य रीतीने वापरणं गरजेचं आहे. म्हणूनच कराडला चोवीस तास मदतनीसाची गरज असल्याचं या अर्जात म्हटलं गेलं होतं आणि त्यात या रोहित कांबळेचा उल्लेखही होता. बाकी या रोहितचा सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण किंवा खंडणी प्रकरणाशी संबंध असल्याचं अद्याप तरी समोर आलेलं नाही. सुरेश धस म्हटल्याप्रमाणे रोहित कांबळे वाल्मिक कराडचा फक्त मदतनीस आहे. दरम्यान आज बीड कोर्टासमोर सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडला हजर करण्यात आलं होतं. यावेळी एसआयटी कडून आरोपी संदर्भातली माहिती देताना मोठा दावा करण्यात आलाय. संतोष देशमुख यांची हत्या नऊ डिसेंबरला करण्यात आली. देशमुख यांच्या हत्येच्या दुपारी तीन ते साडेतीनच्या दरम्यान अपहरण करण्यात आलं होतं. त्यावेळी या अर्ध्या तासातच सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडचे फोनवरून संभाषण झाल्याची माहिती एसआयटीने कोर्टात दिली. या तिघांमध्ये काय बोलणं झालं याचा तपास आता करायचा आहे आणि त्यासाठी तिघांना दहा दिवसाची पोलीस कोठडी दिली जावी अशी मागणी कोर्टात केली गेली. एसआयटीने कोर्टात ही माहिती देताना मोक्का अंतर्गत कारवाई योग्य असल्याचं सुद्धा म्हटलंय. हत्या झाली त्या दिवशी कराडने संतोष देशमुख यांना धमकी दिली होती असंही कोर्टात सांगितलं गेलंय. पण संतोष देशमुख यांच्या हत्येपूर्वी करण्यात आलेला व्हिडिओ कॉल, त्यावर वाल्मिक कराड होता का? ते फोन कॉल विष्णू चाटेच्या मोबाईलवरूनच केले गेले होते का? आणि हे कॉल विष्णू चाटेने केले होते का की त्याच्या मोबाईलवरून दुसरं कोणी केले होते? या साऱ्याबद्दल हा व्हिडिओ शूट होईपर्यंत तरी अपडेट समोर आलेली नव्हती. कराडला सुरुवातीला केज न्यायालयात नेणार असल्याचं सांगण्यात आलं होतं, पण कराडला बीड जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आलं. जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय केज या न्यायालयाला मोक्का लावण्याचे अधिकार नाहीत, त्यामुळे याची सुनावणी बीडमधल्या जिल्हा न्यायालयात केली गेली. त्यामुळे कराडला लागलेल्या मोक्का संदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेटही आजच्या सुनावणी संपेपर्यंत हाती येण्याची शक्यता आहे. अर्थात हा व्हिडिओ करेपर्यंत तरी ती माहिती हाती आली नव्हती. जेव्हा येईल तेव्हा तुमच्यापर्यंत आम्ही अवश्य पोहोचवू. दुसरीकडे संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण घडलं त्याच्या दोन दिवस आधी सुरेश धस Walmik Karad यांना भेटले होते असा दावा कराडच्या कुटुंबियांनी केला होता. त्यावर सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली. धस म्हणाले की वाल्मिक कराडला मी काही भेटलेलो नाही, माझं Walmik Karad बरोबर वाईट काय होतं, पण तो या पद्धतीनं वागायला लागल्यानंतरही त्याचं मी समर्थन करायचं का? दोस्त आहे, मैत्री आहे म्हणून अशा पद्धतीने वागल्यानंतर त्याच्याबरोबर मी का राहायचं, असा सवाल धस यांनी उपस्थित केलाय. अर्थात अनेक अपडेट्स या आजच्या कोर्टातल्या सुनावणीनंतर समोर येणार आहेत. अनेक गोष्टी आजच्या कोर्टातल्या सुनावणीनंतर क्लिअर होणार आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा हा मोक्का संदर्भातला असेल. शिवाय त्या दिवशी काय काय घडलं, ज्या दिवशी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी काय काय घडलं याचा अंदाज जो पोलिसांनी किंवा तपास यंत्रणेने लावला असेल, त्यांच्या हातात या संदर्भात काय पुरावे आलेले आहेत आणि त्यांचा अंदाज काय, हे सगळं कोर्टासमोर मांडलं जाईल, पुरावे मांडले जातील आणि त्यावर वाल्मिक कराडच्या वकिलांनी काय प्रतिदावा केलाय या सगळ्या संदर्भातल्या अपडेट्स आजच्या सुनावणीतून समोर येतील. आणि त्यानंतर नेमकी किती दिवसांची कोठडी वाल्मिक कराडला देण्यात आलेली हे सुद्धा आजच्या सुनावणीतून स्पष्ट होईल. त्यामुळे आजची सुनावणी महत्त्वाची असणार आहे. या संदर्भात निदान मी हा व्हिडिओ शूट करेपर्यंत तरी माहिती आलेली नव्हती, त्यामुळे जेव्हाही माहिती येईल आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्या प्रकरणावरती तुमचं म्हणणं काय, रोहित कांबळेवरती तुमचं म्हणणं काय, किंवा जे आरोप वाल्मिक कराडच्या कुटुंबियांकडून केले गेले, त्यांनी ज्या मागण्या केल्या आहेत त्या साऱ्यावरच तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही माझ्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.